चाल मग मी जेवतो आता, सगळे कामं झाले. माय, किती भांडे खरकटे आहेत पाय, हे भांडे खरकटे. काय माय, तू भांडे चवाचे नाही घासत, पाय पाय.
ओ आजी, आजीने का भांडेच नाही घासत ना, त्या दिवशी डोळ्यालाच नाही दिसत.
निरा खरकटे भांडे ठेवले ना. पाय ना, सगळं तांबं आता दुसरं दाखवतो तुला. हे पाय, हेही ताट काय खरकटे ठेवले माय, थांब बरं.
आताच तर घासले भांडे.
हो, आताच घासले ना भांडे. चल बरं, चल चल. आई, व आई, कुठं गेल्या माय बाई? गेल्या असतील इथे तिथं बसाले. भांडे किती खरकटे ठेवले. व आई, आई, व आई. काय माय, दिसूनही नाही राहिले. इथं वाटते बसेल.
इथं बसल्या.
आई, व आई, तुम्ही भांडे कसे घासले व आई? सगळे भांडे खरकटे आहेत, सगळं साबण त्या भांड्याले आहे, अर्धे भांडे तसेच लावून ठेवले. कसे घासले भांडे? चला बरं, तुम्हाला दाखवतो.
अहो माय, मी आता एवढे साजरे भांडे घासले न चमचम चमकून राहिले होते. काही काही बोलतं काय हो तू?
व आई, इले विचारा ना का हो, भांडे कसे होते?
काय नाही आजी, ते भांड्याला सगळे साबण खरकट आहे.
अहो तुम्ही दोघी जणी लय खोटारडे आहे ना, लयच खोटारडे आहे तुम्ही.
व आई, चला ना, तुम्हाला दाखवतो, चला बरं. लय खरकटे भांडे आहेत, चला. व आई, तुम्ही तर हालू बी नाही राहिल्या. कोण्या चक्कीचा आटा खात असता?
अहो माय, तू बी त्याच चक्कीचा आटा खाता, मी बी त्याच चक्कीचा आटा खातो. पण माया बापानं मला बोल्डर खाऊ घातलं ना, त्याची ताकद होय हे. आणि तुझ्या बापानं काय खाऊ घातलं? निरा मॅगी आणि नूडल.
का हो आई, हे बोल्डर काय आहे? कोणता चायनाचे आयटम तर नाही ना?
बोल्डर मस्त माल आहे बाई, बम ताकद येते.
चायनाचा माल? वा आई, तुम्ही ते बोल्डर खा की काही खा, पहिले ते भांडे पा, मग तुम्हाला विश्वास येईल. चला बरं, चला चला. ते भांडे सगळं खरकट आहे. व आई.
ते करती फुसक्या हो. एखादी वावटाई कधी आली ना, तर तुम्ही त्या चायनात नाही तर पाकिस्तानात जाल. अर्धी तिकीटची सुद्धा गरज पडणार नाही. फुसक्या हो. चला हा तिकडे.
माय, आजी तू हलून नाही आली.
आता काय करतो?
माझ्याकडे आयडिया आहे. त्या आजीची डोकशी ओढून घेऊन जाऊ.
मी नाही ओढत बाई डोकशी, तू ओढ, तामागून येतो मी.
बरोबर.
हो. अहो मा.
चल, चल.
चल, चल, भांडे, भांडे कसे घासले ना? चल, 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 भांडे घासले.
उठ, उठ.
अहो, सोड ना गे माझं, कुत्र्या तोंडाचे, इथून भळत आणलं मला.
भांडे,
भांडे, भांडे कसे घासले?
भांडे, भांडे.
खरकटेच तर भांडे आहे. असे भांडे घासत असतात काय?
हे बघा, साबण लागून आहे बा.
घासले तर घासले. चल, घासा डबल. आ? होते म्हाताऱ्या माणसाच्या इकडून चुका. चल, घासा सगळ्याच्या सगळ्या.
अहो, एवढे
एवढ्या
ओ my, या धांगडाईनं सगळे माये केस मोडले हो बाई. आता माया पोराले येऊ दे. अरे देवा, माये केस धरून ओढले हो माय याईनं. याईले काही लाजा शर्मा वाटत नाही, सासूचे केस कसे धरा म्हणून. थांब, माया पोराले येऊ दे. हा? येऊ दे माया पोराले. नाही यांचेवालं सांगून देईन नखरे, तर मग म्हणजो म्हणा.